उपकार बहुजनावर अनंत करून गेला, मेलेल्या माणसाला बाबासाहेब जिवंत करून गेला मित्रांनो. पण बाबासाहेबांच्या संविधानावर गदा आणतायत, बाबासाहेबांच्या संविधानावर लोक बोट उचलते. आपण जागृत राहिले पाहिजे. आरक्षण घ्यायला सगळ्या जाती आहेत, पण बाबासाहेबांचं जर संविधान वाचवायला सर्वात पुढे जर येत असेल तर फक्त महार. कारण वो हमें धमकाने की बात करते हैं गोरे साहब, वो हमें धमकाने की बात करते हैं और हमें हमारे घर से निकलने की बात करते हैं. जो सरकार आज तक खुद की चड्डी नहीं बदल सकी, वो संविधान बदलने की बात करते हैं. कालच्या संसदेमध्ये काल परवा घडलेली घटना की बापजादापासून टकली जन्मत आलेली अवलाद राजनीतीचा नाना स्पॉट बोलतो, अमित शाह बोलतो की आंबेडकर आंबेडकर नुसतं फॅशन झालंय. एवढं जर नाव तुम्ही देवाचं घेतलं असतं तर कदाचित तुम्हाला स्वर्ग भेटला असता. कारण यांच्या डोळ्यामध्ये सुऱ्या फिरतायत की फक्त महारानं घटना लिहिली आहे. कारण अश्लीलता को इस देश में इस तरह सराहा जाता है, अश्लीलता को इस देश में इस तरह सराहा जाता है, हमें कड़वा सच मीठा जहर बहा जाता है. इस देश की विशेषता है मेरे दोस्तों, यहाँ नंगा रहने वालों को भगवान कहा जाता है. पण उत्तर कोरियाचा तानाशाह, काल परवाची घटना आहे, उत्तर कोरियाचा तानाशाह बोलतो, जर माझ्या देशामध्ये जर लोकशाही आणायची असेल तर भारतातलं संविधान मी घेऊन येईल आणि बाबासाहेबांचा जगात सगळ्यात मोठा पुतळा मी उभा करेन. मला संविधान द्या, मी कॉपी द्या. उत्तर कोरियाचा तानाशाह बोलतो, ज्याच्यामध्ये अख्खं जग उडवायची ताकद आहे, किम जॉंग उन. म्हणून आणि ही अवलाद बोलते की बाबासाहेब बाबासाहेब, आंबेडकर आंबेडकर नुसती फॅशन झाली आहे. बरोबर लिहितात या गाण्याचे कवी माझे मित्र संग्रामजी घोबाळे सेलमावकर लिहितात की असं लिहिलं संविधान सारं जगच हादरून गेलंय रा. कारण आमचा स्वर्ग भारतात केला बाबासाहेबांनी, फक्त बाबासाहेबांनी. म्हणून असं लिहिलं संविधान सारं जगच हादरून गेलंय रा. या भारताचा स्वर्ग एकट्या भिमान केलाय, या भारताचा स्वर्ग एकट्या भिमान क्योंकि यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, वेदों और पुराणों पर बमन चलता है, अल्लाह के कुरान पर यहाँ का मुसलमान चलता है, मगर मेरे भीम जी के संविधान पर किसी का भारत तो किसी का हिंदुस्तान चलता है। या भारताचा स्वर्ग एकट्या
भारताचा स्वर्ग एकट्या भीमान केलाय.
कारण आंबेडकराचं नाव नुसती फॅशनाचं नाव,
आंबेडकराचं नाव नुसती फॅशन नवर, आंबेडकराचं नाव नुसती फॅशनाचं नवर.
या भारताचं इंट्रोडक्शन भीमराव आहे.
या भारताचं इंट्रोडक्शन भीमराव आहे. या भारताचं इंट्रोडक्शन भीमराव आहे.
कारण मित्रांनो, परराष्ट्राचे राष्ट्राध्यक्ष भारताला भेट द्यायला येतात, परराष्ट्राचे राष्ट्राध्यक्ष भारताला भेट द्यायला येतात, पण एक कधी कृष्णाची मूर्ती त्यांना देत नाही, कधी कुणाच्या रामाची मूर्ती कधी देत नाहीत. हे देतात त्यांना भेट म्हणून तथागत गौतम बुद्धाची. कारण अख्ख्या जगाला हो शांतीचा संदेश जर कोणी दिला असेल तर तथागत गौतम बुद्धांनी. आणि त्या तथागताच्या साईडला फक्त बाबासाहेबांचा फोटो लागतो. म्हणून गुरुवारी लिहितात, आंबेडकराचं नाव नुसती फॅशनाचं नवर,
आंबेडकराचं नाव नुसती फॅशनाचं नवर, आंबेडकराचं नाव नुसती फॅशनाचं नवर.
या भारताचे इंट्रोडक्शन भीमराव आहे.
भारताचं इंट्रोडक्शन भीमराव आहे. या भारताचं इंट्रोडक्शन भीमराव आहे.
अरे जातीवादान तुमचा नुसता काळ धूर निघतोय. जातीवादान तुमचा नुसता काळ धूर निघतोय. आणि यांना गांधीजी लय प्यारा. कुठेही बघा, नोटेवर गांधी असणार. नोटबंदी झाली, वाटलं बाबासाहेब येतील, शिवाजी महाराज येतील, पण नाही. पण त्या गांधीला जीवदान बाबासाहेबांना दिले. एका ठिकाणी प्रमोद लोखंडे लिहितात, अरे महार म्हणून माझ्या भीमाला साऱ्या लोकांनी बाहेर सारलं. अरे महार म्हणून माझ्या भीमाला साऱ्या लोकांनी बाहेर सारलं. एका महारानं गांधीला तारलं आणि भटानं गांधीला. अरे महार म्हणून माझ्या भीमाला,
महार म्हणून माझ्या भीमाला, महार म्हणून माझ्या भीमाला
साऱ्या लोकांनी बाहेर सारलं, साऱ्या लोकांनी बाहेर सारलं. शाळेच्या बाहेर भीमराव माझा बसायचा. शाळेच्या बाहेर भीमराव माझा बसायचा. फळ्यावरचा अभ्यास त्याला त्याच्या मनात ठसायचा. हे पाहून बामणाचा गुरुजी गालातला गालात हसायचा, कारण उद्याचा जावई त्याला भीमराव मध्ये दिसायचा.
महार म्हणून माझ्या भीमाला, महार म्हणून माझ्या भीमाला
साऱ्या लोकांनी बाहेर सारलं, साऱ्या लोकांनी बाहेर सारलं. एका महारानं गांधीला तारलं आणि भटानं गांधीला.
एका महारानं गांधीला तारलं आणि भटानं गांधीला मारलं. एका महारानं गांधीला तारलं आणि भटानं गांधीला
सोचा था गांधी ने उसे पाकिस्तान का होना था. सोचा था गांधी ने उसे पाकिस्तान का होना था. लूट के इंडिया की बदौलत पाकिस्तान की तिजोरी भरना था. अरे बनना था हुतात्मा तो मौत से क्या डरना था. इसलिए गांधी जी को नथुराम जी की गोली से मरना था. आंबेडकराचं वर नुसती फॅशनाच नव्हे. या भारताचं इंट्रोडक्शन भीमराव आहे. अरे जातीवाद्यानं तुमचा नुसता जार दूर निघतोय. जातीवाद्यानं तुमचा नुसता जार दूर निघतोय. या भारताचा स्वर्ग एकट्या भीमान केलाय. भीमाचं नाव ऐकून जग सलाम करते वाकून. भीमाचं नाव ऐकून जग सलाम करते वाकून. विटंबना भीम रायाची का बघताय डोळे झाकून? अरे भीमसूर्याचा प्रकाश सारा जगात महान ठरतोय. भीमसूर्याचा प्रकाश सारा जगात महान ठरतोय. या भारताचा स्वर्ग एकट्या भीमान केलाय. कारण जातीयतेच्या उरावर वार झाला माझा आंबेडकर. जातीयतेच्या उरावर वार झाला आंबेडकर. दुबळ्या समाजाला कैवारी झाला माझा आंबेडकर. या भटा बामणाने दूर केले माझ्या भीमाला, म्हणून तर त्या भटाचा जावई झाला माझा आंबेडकर. भीमाच्या नावासाठी लावू प्रेमाची आहुती.
भीमाच्या नावासाठी गाव प्रेमाची आहुती. कारण मित्रांनो, सोमनाथ सूर्यवंशी मारला, मारला जातीवाद्यांनी. सरकार त्यांचं, राज्य त्यांचं, पोलीस कोठडीमध्ये त्याचा जीव गेला. बाबाच्या नावासाठी आपण मरतोय, पण जातीवाद्यांनो लक्षात ठेवा, अंत नका पाहू आमच्या सहनशीलतेचा. जातीवाद्यांनो, अंत नका पाहू आमच्या सहनशीलतेचा. जाऊन थक सत्तेचा, हत्येचा आणि तुमच्या नीच प्रथेचा. ज्यावेळेस आमचा तरणा चिडेल, मोठ्या चिडेल, उठला हत्यार तर काळजाला भिडेल, मग मात्र महागात पडेल. पाहणार नाही तुमची आई बहीण लढेल, कारण जो उठेल तो चढेल. पायरी क्रांतीची सोडून तत्वे शांतीची. ही भाषा कळते का नाही तुम्हाला? नाहीतर आई शपथ याच भाषेचा वापर करावा लागेल आम्हाला.
भीमाच्या नावासाठी देऊ प्राणाची आहुती, भीमाच्या नावासाठी देऊ प्राणाची आहुती.
बाबासाहेबांच्या नावासाठी जीव देणं ही काय नवीन गोष्ट नाही मित्रांनो. ज्यावेळेस बाबासाहेबांच्या नावासाठी पहिला जर कोणी मेला असेल, शहीद झाला असेल, तो म्हणजे मांगाचा पोचीराम कांबळे. त्यावेळेस मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव देण्यात आलं होतं. पोचीरामाला जातीवाद्यांनी धरलं, जिवंत सरणावर टाकलं, हातपाय तोडले, तरी जयभीमच होता. ज्यावेळेस मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव देण्यात आलं, त्यावेळेस आईच्या स्वप्नात गेला आणि बोलला काय, थडग्यातून उठून पोची
थडक्यातून उठून पोची राम नाचला, थडक्यातून उठून पोची राम नाचला,
थडग्यातून उठून पोची राम नाचला,
थडक्यातून उठून पोची राम नाचला, थडक्यातून उठून पोची राम नाचला, थडक्यातून उठून पोची राम नाचला.
ज्यावेळेस विद्यापीठाला नाव मिळालं त्यावेळेस आईच्या स्वप्नात गेला आणि बोलला काय, आई सांग ग साऱ्यांना
जय भीम पोहोचला, आई सांग ग साऱ्यांना जय भीम पोहोचला, आई सांग ग साऱ्यांना जय भीम पोहोचला.
मित्रांनो, आपली लढाई संपली नाही. मातीतल्या कणानो माती जपून ठेवा, मातीतल्या कणानो माती जपून ठेवा. फुले शाहू आंबेडकरांची तुम्ही शेती जपून ठेवा. संपली नाही आणखी नामांतराची लढाई. खैरलांजीचा बदला घ्यायचा आहे, तलवारी जरा घासून ठेवा.
आई सांग ग साऱ्यांना जय भीम पोहोचला,
जरी ताटातूट झाली असली, माना सौ बेईमान कुछ तो अच्छे हैं, माना सौ बेईमान कुछ तो अच्छे हैं, और जो भी सच्चे हैं वो सिर्फ मेरे भीम जी के बच्चे हैं. म्हणून भीमाच्या नावासाठी देव प्राणाची आहुती, और आंबेडकराच्या नावावर तिची चालती राजनीती. यांचं येऊन जाऊन फक्त बाबासाहेबावर टेकतो. मित्रांनो, आपल्याला संग्राम करावा लागेल, शेवटपर्यंत लढावा लागेल, कारण संग्राम यशवंताचा साऱ्यांना भारी ठरतैर. संग्राम यशवंताचा साऱ्यांना भारी ठरतैर. या भारताचा स्वर्ग एकट्या भीमान केला. याच्यासाठी आपण शिकलं पाहिजे. माय मावल्यानो, हात जोडून नम्र विनंती आहे, आपल्या लेकरांना शिकवा, मोठं करा, चांगल्या चांगल्या पदाच्या जागा आपण काबीज केल्या पाहिजे. गुरुवर लिहितात की शासन करणं दलित माझा, शासन करण्या दलित माझा, त्या दिल्लीत घुसावा, त्या दिल्लीत घुसावा. उद्या भटाच्या दारावर, उद्या भटाच्या दारावर झेंडा भीमाचा दिसावा. उद्या सवाल माझा असा यमराज, सवाल माझा असा की जबाब दिलाच पाहिजे, अर्थ समजून घ्या, अनर्थ झाला पाहिजे. इथल्या जातीवादाला माझा बाबासाहेब समजण्यासाठी जातीवादाच्या पोरीला फक्त महाराचा नवरा केला पाहिजे.
वा भीमा परी विद्वान, वा भीमा परी विद्वान, टाका उडवून तुम्ही धमाल, टाका उडवून तुम्ही धमाल, टाका उडवून तुम्ही धमाल. फूल भोटाचा जावई, फूल भोटाचा जावई, करावी पुन्हा कमाल, करावी पुन्हा कमाल, करावी पुन्हा कमाल. करणी पाहून पोरांची आमचा म्हातारा हसावा. अरे करणी पाहून पोरांची आमचा म्हातारा हसावा. उद्या भोटाच्या दारावर झेंडा भीमाचा दिसावा. उद्या भोटाच्या दारावर झेंडा भीमाचा दिसावा. उद्या भोटाच्या दारावर झेंडा भीमाचा दिसावा. जंगल में शेर का शिकार किया नहीं जाता, राजा को दरबार में मारा नहीं जाता. जंगल में शेर का शिकार किया नहीं जाता और राजा को दरबार में मारा नहीं जाता. ये याद रखना जातिवादियों, बाप से खेल कभी खेला नहीं जाता. अन्यायी आता ही होतो, अन्यायी आता ही होतो, खैरलांजी देते गोळी, अन्यायी आता ही होतो, खैरलांजी देते गोळी. घटना बापाची आपल्या असून, घटना बापाची आपल्या असून, न्यायाला कुणीच नाही, न्यायाला कुणीच नाही, न्यायाला कुणीच नाही. म्हणून अरे हायकोर्टात ही न्यायाधीश तो महार असावा. अरे हायकोर्टात ही न्यायाधीश तो महार असावा. उद्या भोटाच्या दारावर झेंडा भीमाचा दिसावा. उद्या भोटाच्या दारावर झेंडा भीमाचा दिसावा. उद्या भोटाच्या दारावर झेंडा भीमाचा दिसावा. बुजदिल बच्चा अपने कोख में कभी पैदा मत करो, जानबूझकर अपने कोख का सौदा मत करो. काशीराम जैसा मिशन के लिए हो राहुल, वरना आसाराम जैसा हरामी बच्चा पैदा मत करो.
बरोबर लिहितात, उच्च शिक्षण घेऊन, उच्च शिक्षण घेऊन गाठावा नवशिखर, गाठावा नवशिखर, गाठावा नवशिखर. आपला अधिकार पाहून, आपला अधिकार पाहून वैरी कापेल थरथर, वैरी कापेल थरथर, वैरी कापेल थरथर. धम्म घेण्याशिवाय राजसा पर्याय नसावा. अरे धम्म घेण्याशिवाय राजसा पर्याय नसावा. उद्या भूताच्या दारावर झेंडा भीमाचा दिसावा. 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 धन्यवाद. जय भीम. आवडला तर टाळ्या वाजवा एकदा.